विठ्ठल नामाची शाळा भरली नाशिकच्या टाउन शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा नयनरम्य रिंगण सोहळा लहान मुले पालखी आणि विठ्ठल नामाचा गजर अशा विठ्ठलमय वातावरणात नाशिक शहरातील बॉयज टाउन शाळेत विद्यार्थ्यांचा रिंगण सोहळा रंगला विठ्ठल रखुमाई आणि संत ज्ञानेश्वर संत तुकाराम वासुदेव अन्य संतांच्या वेशभूषा केलेले विद्यार्थी रिंगण सोहळ्यात आकर्षक ठरले दरवर्षीप्रमाणे यंदाही नाशिकच्या बॉईज टाउन इंग्लिश मीडियम स्कूल मध्ये आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर दिंडी सोहळा मोठा उत्साहात पार पडला शाळेतील सर्व मुला मुलींनी यावेळी वारकऱ्यांचे पोशाख परिधान केले होते कोणी विठोबा तर कोणी वासुदेव बनले होते सकाळी शाळेच्या मैदानावर पालखी सोहळा पार पडताच पंढरपूरच्या वारीप्रमाणेच रिंगणदेखील देखील इथे आयोजित करण्यात आले होते मुलांच्या हातात भगवे झेंडे तो मुलींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन हे बघून जणू खरंच पंढरीच्या वारीला निघाल्याचा भास होत होता एरवी शाळेच्या गणवेशात असलेले लहान मुलं आणि मुली मात्र आज पांढरा झब्बा डोक्यावर टोपी कपाळी बुक्का गळ्यात टाळ आणि नववरीत असलेल्या मुली तर केसात गजरा डोक्यावर तुळस आणि विठ्ठल नामाची शाळा भरली होती या शाळा शिकताना तहान बुखरली या अभंगाप्रमाणेच विठ्ठल रुक्माईच्या भक्तीत दंग झालेले बालक वारकरी बॉईज मध्ये अवतरले होते यावेळी ज्ञानाच्या मंदिरात भोळ्या विठ्ठलाच्या हरिनामाचा गजर झाला आणि अवघी शाळा दिंडी सोहळ्याच्या भक्तीसागरात तल्लीन झाल्याचे पाहायला मिळाले आजच्या या बॉईज टाउनच्या वारीमध्ये आणि दिंडीमध्ये सर्वांचं स्वागत बॉईज टाउनची वा दिंडी जी आहे ती दरवर्षी अत्यंत उत्साहाने साजरी केली जाते आणि याही वर्षी आम्ही जवळजवळ दोन हजार विद्यार्थी आणि शिक्षक वृंद यांनी सहभाग घेतलेला आहे नेहमीच्या वारीप्रमाणे विद्यार्थी पालखी पावली त्यानंतर रिंगण सोहळा सादर करतील आणि वारीच्या माध्यमातूनच आपण भगवंताकडे पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो आणि म्हणूनच मला असे वाटते की या वारीमध्ये विद्यार्थी प वारकऱ्यांचा पोशाख घालून तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन ज्यावेळेस विठ्ठलाचे नामस्मरण करत पाऊली चालतात त्यावेळेस ते न वातावरण अगदी नयनरम्य असते आणि म्हणूनच हो सर्वत्र पॉझिटिव्ह एनर्जी ज्याला आपण सकारात्मक ऊर्जा म्हणतो ती पसरते आणि यावर्षी तर अगदी पहिलीच्या विद्यार्थ्यांपासून दहावीचे विद्यार्थी सहभागी झाले आहेत आणि मला असे वाटते की सामाजिक एकता या दिंडीद्वारे सामाजिक एकतेचा संदेश सर्वांपर्यंत तो पोहोचत असतो धन्यवाद